नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ह्या आहेत आमच्या आक्का आजी. काल आपण आक्का आजींकडून जाणून घेतलेलं आहे घरगुती लोणचं कसं बनवतात आणि आज आपल्याला आजी बनवून दाखवणार आहे खारे shengdane. आजी, आज काय बनवून दाखवणार आहे?
हो, मला आता खारे shengdane करायचे आहे. आदान ठेवलेलं आहे मी.
बरं,
आता आदान आल्यावर नंतर मी हे shengdane टाकणार आहे.
इकडे. बरं बरं. आदान म्हणजे हे किती किलोचे shengdane आहे?
1 किलो.
1 किलोचे. हां, 1 किलो shengdane घेतलेले आहे
हां, टाकून देते. हे
आणि हे पाणी गरम करत ठेवलेलं आहे.
आता झालेलं आहे, उकळी आलेली आहे त्याला. आता मी ते टाकणार आहे.
बाहेर आता तर 1 रुपये 2 रुपयाचे shengdane मिळतच नाही, कमीत कमी 10 रुपयाचे घ्यायला लागतात, ते पण एकदम थोडेसे मिळतात बाहेर. पण आपण जर असे आजींनी सांगितल्याप्रमाणे घरगुती बाहेर मिळतात त्याच्यापेक्षा सुंदर असे shengdane आपण घरी बनवू शकतो. सो आता आजी बनवून दाखवणार आहे आपल्याला shengdane.
हां, आता मी हे shengdane आता उकळी आलेली आहे पाण्याला, मी आता हे टाकणार आहे. 1 किलो shengdane आहे.
ओके, हे आपले shengdane नॉर्मल shengdane घ्यायचे ना, त्याच्यात मोठे पण येतात ना?
मोठे छान असतात, पण आता मिळाले नाही, त्याच्यामुळे मी हेच करून तुम्हाला दाखवणार आहे.
बरोबर, मोठे जर घेतले तर अजून तुम्हाला टेस्ट जी आहे ती चांगली लागू शकते.
झालेले आहेत आता, पा हे असे झालेले आहेत, वळी पडली त्यांना. मी आता हे आदाने आलेलं आहे, आता झालेलं आहे. आता मी ते काढून घेणार आहे डालकीमध्ये. मीठ लावणार आहे त्याला. मीठ लावून झाल्यानंतर अर्धा पाऊण तासपर्यंत मी वाळत टाकणार. नंतर मग ते shengdane तुम्हाला मी करून दाखवणार आहे. वाळूमध्ये वाळूत भाजणार आहे ते. हे आता उकळलेले आहे ना, हे अशा पद्धती तुम्हाला दाखवले मी, जास्त उकळू द्यायचे नाही. आणि आता हे आता मी गाळून घेणार आहे. मी आता त्याला म्हणजे 2 किंवा 2.5 चमचे मी आता त्याला मीठ लावणार आहे, ते तुम्हाला दाखवते मी आता. साधारण मी अंदाजाने 2 2.5 हे इतकं मीठ लावलं म्हणजे जास्त खारटही होणार नाही आणि काही नाही. हे असं लावून दिल्यानंतर मी एका फडक्यामध्ये पाणी नितरल्यानंतर ते वाळत टाकणार आहे. नंतर तुम्हाला ती पुढची प्रोसिजर सांगणार आहे. आता मी पूर्वी ते जे आपण shengdane काय केलेले होते ओले उकळून, ते मी आता गॅसवर वाळू तापत ठेवलेले आहे. आणि आता हे shengdane केलेले त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. आणि ते मंद गॅसवर हळूहळू हळूहळू आपण हलवून हलवून त्याचा आपण करणार आहे. जोपर्यंत आपले हा असा दाणा आहे तो असा अगदी कडक होईलपर्यंत फोतरं निघालं तोपर्यंत आपण ते चाळून तयार करणार आहे.
वाळू टाकण्याचं काय कारण आहे?
वाळूमध्ये का भाजतात ते?
आता त्याचं कारण असं आहे, ते लवकर चांगले होत असतील असं मला वाटतं. आता हे जे shengdane मी टाकलेले आहेत ना कढईत, आता ते हळूहळू हळूहळू मी अशी चाळून चाळून त्यांना कडक होईपर्यंत, जोपर्यंत फोतरं निघतो तोपर्यंत मी ते चाळून तयार करणार आहे. आता हळूहळू हळूहळू मंद याच्यावर मी गॅस पेटवलेला होता ना, आता शेंगदाणेही टाकले. आता हळूहळू हळूहळू मंद याच्यावर होऊन राहिले. आता ते आता shengdane हे असे पाहून घ्यायचे. आता फोतरं निघालं, लाल लाल जर दिसला की हा शेंगदाणा आता मी थोड्या वेळाने ते काढून घेणार आहे. आता होण्यात आलेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळाने ते काढून घेणार आहे खाली. संपलं, काही त्याला जास्त वेळ लागत नाही.
धन्यवाद अक्का. हे बघा कसे झाले, टेस्ट बघा.
हे
बघा, खाऊन दाखवा कसे झाले बघू ना.
माझे आता दात काही खाऊ देत नाही, त्याच्यामुळे मी काही shengdane खाऊ शकत नाही.
<laughs> बरं बरं बरं.
हां,
आजी तर काही खाणार नाही. टेस्ट करूया.
हा, ते तुमच्याकरताच खास केले मी.
हां, आपण टेस्ट करूया कसे झालेले shengdane.
हां,
बेस्ट, बाहेरपेक्षा भारी. हॅशटॅग घरगुती.
देखा खरे.
छान खा, घरचं खा, स्वस्त राहा, मस्त राहा. अक्का, आज तुमच्या निमित्ताने आज बऱ्याचशा लोकांना, स्त्रियांना, ज्यांना shengdane आवडतात त्यांना समजले shengdane कसे येस, तर ते कसे बनवतात हे त्यांना आयडिया येईल.
घी गेली. shengdane हे सर्वांनाच आवडतात.
तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि कमेंटमध्ये अक्का आजींना धन्यवाद म्हणायला विसरू नका. धन्यवाद.